नमस्कार मित्र, सॉरी <clears throat> नमस्कार मित्रांनो, स्वागत सॉरी नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Dhanashree Driving School हायवेचं आजचं सॉरी सॉरी काय झालं, कन्फ्युज वाटलं ना? थोडा थोडासा कन्फ्युज वाटलो मी तुम्हाला, बरोबर आहे ना? मला बोलता येईना व्यवस्थित, मला काय सांगता येईना. जर मी अशाच पद्धतीने कन्फ्युज राहिलो तर हा व्हिडिओ मी कंटिन्यू करू शकेन का? जर समजा मी अशाच पद्धतीनं कन्फ्युज राहिलो तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल का? अजिबात नाही. हेच कन्फ्युजन जर समजा हायवेला गाडी चालवताना तुमचं झालं तर तुम्ही काय कराल? चालवू शकाल गाडी व्यवस्थित? मागच्यांना कव्हर अप करू शकाल? तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज तुम्हाला इथं मिळणार आहेत. आजचा विषय मित्रांनो, हायवेला गाडी कशा पद्धतीने चालवायची तेही कन्फ्युज न होता. ठीक आहे, तर आजच्या विषयाची सुरुवात करायची आपण कशा पद्धतीनं, कोणते कोणते मुद्दे येणार आहेत त्याच्यात. सगळ्यात महत्वाचे मुद्दे येणार आहेत ते म्हणजे हायवेला गाडी चालवताना डॉटेड लाईनचा अर्थ काय असतो, हायवेला गाडी चालवताना कोणकोणते रूल्स फॉलो करायचे, कायदे कोणते आहेत, कलम कोणते आहेत, सीट बेल्ट लावणं किंवा हायवे कव्हर कशा पद्धतीने करायचा, मागून येणाऱ्या गाड्यांना ओव्हरटेक करण्यासाठी रस्ता कसा द्यायचा, स्वतः ओव्हरटेकिंग करणार असू तर कशा पद्धतीनं किंवा कुठल्या लेन मधून गाडी चालवायची, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. तर सुरुवात करूया मित्रांनो आजच्या व्हिडिओला. पण त्याआधी सगळ्यात महत्वाची गोष्ट, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्वाची गोष्ट शिकणार आहे ती म्हणजे हायवेला मिरर कशा पद्धतीने ऍडजस्ट करायचे. तुम्हाला माहितीये का, आपण सिटीमध्ये ज्या पद्धतीने मिरर ऍडजस्ट करतो त्या पद्धतीने हायवेला मिरर ऍडजस्ट करून चालत नाही. हायवेला मिरर थोड्या वेगळ्या पद्धतीने सेट करावे लागतात. ते कशा पद्धतीने ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे. तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला जर शहरात गाडी चालवता येत असेल तर तुम्हाला हायवेला गाडी चालवता आलीच पाहिजे. जर तुम्हाला हायवेला गाडी चालवता येत असेल तर हायवेला गाडी तुम्हाला पळवता आलीच पाहिजे. आणि हायवेला जर गाडी पळवता येत असेल तर हायवेचे रूल तुम्हाला माहिती असायलाच हवेत. आणि ते रूल कुठं माहिती करून घेता येतील तुम्हाला? आपल्या धनश्री ड्रायव्हिंग स्कूलच्या युट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओ स्टार्ट करूयात. तुम्हाला माहिती आहे काय डॉटेड लाईन दिसते? डॉटेड लाईन आहे, अखंड लाईन नाहीये. ह्या डॉटेड लाईनचा अर्थ माहिती आहे तुम्हाला? काय वाटतं, कलर कमी पडलाय म्हणून, डिझाईन आहे म्हणून, काय शायनिंग साठी? नाही मित्रांनो, ह्या डॉटेड लाईनचा अर्थ असा होतो की हा हायवे आहे आणि हायवेवर डॉटेड लाईन जर असेल तर इथं तुम्ही ओव्हरटेक करू शकता कुणालाही कधीही. ठीक आहे, जर तुम्हाला ओव्हरटेक करायचं असेल तर डॉटेड लाईन असेल त्याच ठिकाणी तुम्ही ओव्हरटेक करू शकता. त्यासाठी डॉटेड लाईन तुम्हाला दिलेली आहे. आरटीओ एक्झाम मध्ये जरी तुम्हाला हा प्रश्न विचारला की डॉटेड लाईन कशासाठी असते, तर डॉटेड लाईन असते ती ओव्हरटेकिंग करण्यासाठी असते. ओके, आपण वळूया आता नेक्स्ट पॉइंट कडे. तर मित्रांनो पॉइंट आहे हा डिवायडरचा. हे डिवायडर दिसते तुम्हाला?
वर खाली आहे, बरोबर ना? तर या डिवायडरचा अर्थ असा आहे, ज्यावेळी एखाद्या गाडीला तुम्ही ओव्हरटेक करता, म्हणजे काय, ओव्हरटेक हा नेहमी आपण राईट लेन मध्येच करतो, बरोबर आहे? तर ज्यावेळी तुम्ही एखाद्या गाडीला ओव्हरटेक करता, ते ओव्हरटेकिंग करताना तुमची गाडी ह्या डिवायडर पासून थोडीशी लांब असावी. लक्षात येते? डिवायडर पासून थोडीशी लांब असावी, जेणेकरून तुम्ही ओव्हरटेकिंग करताना तुमचा स्पीड थोडा वाढलेला असतो. न जाणे कोणतं जनावर तुमच्या आडवं यावं किंवा न जाणे तुमचा बॅलन्स थोडासा इकडे तिकडे व्हावा, तरी ह्या केसमध्ये तुमची गाडी, तुम्ही आणि ते जे येणार आडवं येणारं जनावर, या तिन्ही गोष्टी सेफ राहू शकतात. त्यामुळे काय करायचं, तुम्हाला डिवायडर पासून थोडीशी गाडी लांब ठेवायची ओव्हरटेकिंग करताना सुद्धा. तर मित्रांनो, हा पॉइंट आहे टू हंड्रेड मीटर कव्हर करणे. म्हणजे तेव्हा जेव्हा तुम्ही गाडीत बसता तेव्हा गाडीत बसल्यानंतर टू हंड्रेड मीटर रोड तुम्हाला कव्हर करायचा आहे. तुम्ही शहरात गाडी चालवता, शहरात गाडी चालवताना साधारण fifty to hundred metre cover करणं it's okay. पण ज्यावेळी तुम्ही हायवेला गाडी चालवता त्यावेळी दोनशे मीटर लांबचं तुम्हाला बघायचं आहे, जेणेकरून प्रत्येक डिस्टन्स तुम्हाला कव्हर व्हावा. आडवं येणारा जनावर असेल किंवा एखादी गाडी असेल जी तुम्हाला मागून कव्हर करत असेल, किंवा तुम्ही एखाद्या गाडीला जर ओव्हरटेक करणार असाल, एखाद्या बॅरिकेड आडवं लागलेलं असतं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कव्हर करायच्या आहेत. ऍज पॉसिबल ऍज लांबचं बघायला शिकायचं आहे हायवेला. Drinking and driving is an invitation to death. आपल्या मराठीत एक म्हण आहे, अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ, बरोबर ना? आपण एकतर मद्यधुंद अवस्थेत असतो, ड्रिंक अँड ड्राईव्ह करत असतो, त्या अवस्थेमध्ये आपण हुल्लडबाजी पण करत असतो आणि ह्या केसमध्ये आपण स्वतःचा आणि इतरांचा सुद्धा जीव धोक्यात घालत असतो. त्यासाठी आपल्याला ड्रिंक अँड ड्राईव्ह करून गाडी चालवायची नाहीये. आणि ह्याच्यासाठी एक कायदा सुद्धा आहे, एक कलम सुद्धा आहे. जर तुम्ही ड्रिंक अँड ड्राईव्ह केसमध्ये पकडला गेला तर तुम्हाला दोन हजार रुपये दंड लागू शकतो, शिवाय कारावास सुद्धा होऊ शकते. आणि हेच जर वारंवार पकडलं गेला तर तुमचा लायसन्स सुद्धा रद्द होण्याचा चान्स असतो. त्यासाठी आपल्याला ड्रिंक अँड ड्राईव्ह करायचं नाहीये. आता तरी हे सध्या मी गाडी ठेवतोय, मी नंतर डस्टबिन मध्ये टाकीन, पण तुम्हाला ड्रिंक अँड ड्राईव्ह करायचं नाहीये. ओके, आता वळूया आपल्या नेक्स्ट पॉइंट कडे. आपला नेक्स्ट पॉइंट आहे मित्रांनो, हायवेला कार ड्राईव्ह करताना नेहमी गाडी तुम्हाला टॉप गिअरवर चालवायची आहे. तुम्हाला माहितीच आहे टॉप गिअर कुठले, फर्स्ट गिअर सोडून सगळे गिअर टॉप गिअर आहेत, पण हायवेला गाडी तुम्हाला चौथ्या आणि पाचव्या गिअरवर चालवायची आहे, फोर्थ आणि फिफ्थ गिअरवरती. हायवेला तुम्हाला सेकंड किंवा थर्ड गिअरवरती गाडी चालवायची नाहीये. आपण सिटीमध्ये गाडी कुठल्या गिअरवर चालवतो, सेकंड किंवा थर्ड वरती, पण हायवेला तुम्हाला चालवायची आहे फोर्थ किंवा फिफ्थ वरती. जर समजा हायवेला तुम्ही डाऊन गिअरवरती गाडी चालवली, एकतर इंजिन वरती लोड पडेल, शिवाय ॲव्हरेज सुद्धा मार खाईल आणि एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला पोचायचं असेल तिथं पोचायला सुद्धा उशीर होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, टॉप गिअरवर नेहमी गाडी चालवायची आहे. याशिवाय डाऊन गिअरवरती जर तुम्ही हाय स्पीडने गाडी चालवायला जाल तर तुमच्या गिअरबॉक्सवर सुद्धा लोड पडेल, इंजिन सुद्धा कामाला लागेल.
तर तुम्हाला काय करायचंय, लो स्पीड वरती गाडी चालवायची नाहीये. आणि तरी सुद्धा लो स्पीड वरती जर तुम्हाला गाडी चालवायची असेल, डाऊन गिअर आणि लो स्पीड वरती जर हायवेला चालवायची असेल तर लेफ्ट लेन मध्ये गाडी चालवायची आहे. ओके, आणि त्यात पण तुम्हाला जर वाटलं डाऊन गिअर वरती हाय स्पीडनं जर गाडी चालवायची असेल, म्हणजे सेकंड गिअर वरती, थर्ड गिअर वरती साठ सत्तरच्या स्पीडनं चालवायची असेल, सासऱ्यांची चालवा बुवा, आपली नको. ओके, जोक्स अपार्ट. ठीक आहे, लक्षात आलं. वळूया आता नेक्स्ट पॉईंट कडे. आपला जो नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो तो ह्याला धरूनच आहे. ज्यावेळी तुम्ही शहरात गाडी चालवता, शहरात गाडी चालवताना आपण काय करतो, हात रेस्ट करतो गिअरबॉक्सवर, बरोबर आहे. बऱ्याच वेळा आपल्याला गिअर शिफ्टिंग फास्ट मध्ये करावं लागतं शहरामध्ये. हा सेकंड गिअर घेतला, परत थर्ड गिअर घेतला, परत सेकंड घ्यावा लागतो, कधी कधी परत फर्स्ट गिअर घ्यावा लागतो. ह्या सगळ्या केसमध्ये आपण काय करतो, गिअरवरतीच हात ठेवून गाडी चालवतो. तर शहरात हेच चालतं, पण हायवेला आपल्याला हात इथं रेस्ट करायचा नाहीये. तो रेस्ट करायचा कुठं, एकतर हँड रेस्ट वरती, हँड रेस्ट नावाचा एक प्रकार असतो आपल्याकडे, ठीक आहे, त्याच्यावरती हात रेस्ट करा तुमचा. अदरवाईज तुम्ही गिअरवरती हात ठेवायचा नाहीये हायवेला गाडी चालवताना. जर तुम्ही हात ठेवून गाडी चालवाल, हँड असा गिअर बॉक्स वरती किंवा गिअरवरती हात ठेवून जर गाडी चालवाल तर एकतर नकळतपणे तुमच्या हाताचं प्रेशर हँड गिअर बॉक्सवर पडेल आणि त्याच्या पलीकडं मायनर मध्ये तुमचा मेंटेनन्स सुद्धा गिअर बॉक्सचा निघून जाईल. यासाठी काय करायचं, आपल्याला गिअर बॉक्स वरती हात ठेवायचा नाहीये. आपला पुढचा मुद्दा आहे मित्रांनो सीट बेल्ट. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, लैला मजनू ऐकली असेल ना स्टोरी तुम्ही? त्या मजनूची एक लाईफलाईन होती, कुठली माहिती आहे? लैला, बरोबर आहे ना. त्या मजनूची जशी एक लाईफलाईन होती तशीच आपल्या ड्रायव्हरची सुद्धा एक लाईफलाईन असते. कुठली माहिती आहे? मी सांगतो तुम्हाला, ही सीट बेल्ट. हायवेला गाडी चालवताना शहरात तर ठीकच आहे, शिवाय हायवेला सुद्धा चालवताना आपल्याला सीट बेल्ट कंपल्सरी वापरायचा आहे. आता बरेच जण काय करतात मी तुम्हाला सांगतो, हा सीट बेल्ट घेतात, आहे असा सीट बेल्ट लावतात, ठीक आहे ना, आहे असा सीट बेल्ट लावतात, गाडीत बसतात आणि हे फक्त ओढून कव्हर करतात सीट बेल्ट, ठीक आहे. अशाने मित्रांनो तुम्हाला अडचण होऊ शकते. काय अडचण होऊ शकते, जर समजा हायवेला इन केस होऊ नये तुमच्या बाबतीत देवाच्या कृपेनं, पण समजा ऍक्सिडेंट केसमध्ये जर तुम्ही सापडलात, ठीक आहे ना, तर काय होईल, आपल्याला हा पट्टा इथपर्यंतच कव्हर करेल, ठीक आहे. म्हणजे हा जो खालचा पट्टा आहे तो आपल्याला इथून वर ढकलण्यासाठी उपयोगाला येतो ना, तो वर जाऊ नये म्हणून त्यासाठी असतो. तर तो पट्टा काय करेल, आपल्या उपयोगाला येणार नाहीये. यासाठी आपल्याला काय करायचंय, सीट बेल्ट कंपल्सरी लावताना
It's not a game. It's a rage thing.
हा अशा पद्धतीनेच लावायचा आहे. ओके, आता सीट बेल्ट साठी सुद्धा काही कलम, काही कायदे आहेत, ते मी तुम्हाला सांगतो. तर सीट बेल्ट साठी मित्रांनो कलम असा आहे, मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकशे चौऱ्याण्णव B one nine four B नुसार जर तुम्ही सीट बेल्ट न लावता गाडी चालवली तर तुम्हाला रुपयांच्या स्वरूपात काही दंड होईल, शिवाय कारावास सुद्धा होऊ शकते. आणि याशिवाय सगळ्यात महत्वाची गोष्ट, सीट बेल्ट हा फक्त ड्रायव्हिंग सीटवर बसणाऱ्यासाठी नसून पलीकडच्यासाठी सुद्धा, म्हणजे ड्रायव्हिंग सीट शेजारच्यासाठी सुद्धा कंपल्सरी असतो. आणि शक्य असेल तर मागच्यानी सुद्धा सीट बेल्ट लावणं कंपल्सरी आहे. Okay, but most importantly seat belt हा तुमच्या जीवाची राखण करतो आणि या सीट बेल्टनी म्हणजे या लाईफलाईननी बऱ्याच जणांची लाईफ वाचवली आहे. सो सीट बेल्ट पहना करो यार. आपला नेक्स्ट पॉइंट आहे मित्रांनो, डी ॲक्सिलेशन. ज्यावेळी तुम्ही हायवेला गाडी चालवता त्यावेळी तुम्हाला ॲक्सिलेटरचा फ्लो हा कंटिन्यू ठेवायचा आहे. जर तुम्ही चाललाय एटीनं तर कंपल्सरी एटीने तुमची गाडी गेली पाहिजे, सेव्हन्टीने चाललाय सेव्हन्टीने गेली पाहिजे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला ॲक्सिलेस ॲक्सिलेटरचा फ्लो कंटिन्यू ठेवायचा आहे. कशासाठी ठेवायचा आहे? तर ॲक्सिलेशन कंटिन्यू ठेवल्यामुळं तुम्हाला एकतर कारचं मायलेज ओके होईल आणि शिवाय तुमचा ॲव्हरेज सुद्धा ओके मध्ये होऊन जाईल. तुम्हाला ॲक्सिलेशन एका फ्लो मध्ये ठेवल्यानं या दोन्ही गोष्टींचा फायदा होऊन जाईल. आता बरीच जण म्हणतील की असं कुठं असतंय व्हय, इथं आमचं आम्हाला झालंय थोडं आणि भ्याने धाडलंय घोडं, अशी अवस्था आहे मित्रांनो. तर असं नाही आहे मित्रांनो. काय विषय, जर समजा तुम्ही ॲक्सिलेशन एका फ्लो मध्ये ठेवलात, एक तर तुमच्या इंधनाची बचत होईल, म्हणजे पेट्रोलची बचत होईल. दुसरी गोष्ट, इंजिनवर सुद्धा लोड कमी पडेल. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमच्या टायरचं आणि रोडचं हे जे घर्षण आहे हे सुद्धा व्यवस्थित होईल आणि ह्याच्याही पलीकडे जाऊन तुमची जर्नी सेफ आणि कम्फर्टेबल होईल. सो प्लीज ॲक्सिलेशन एका फ्लो मध्ये ठेवायचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपला पुढचा पॉइंट आहे, हा पाय दिसतोय मित्रांनो तुम्हाला लेफ्टवाला, हा पाय माझा क्लच वरती आहे आणि तो कंपल्सरी आहे, बरोबर ना. शहरात आपण ज्यावेळी गाडी चालवतो क्लच ऑपरेट करतो, सोडतो आणि पाय तिथंच ठेवतो, बरोबर आहे ना. तर हायवेला आपल्याला असं करायचं नाहीये, कंटिन्यू हा पाय क्लच वरती ठेवून गाडी चालवायची नाहीये. हा पाय एकतर तुम्हाला कुठं ठेवायचा आहे, साईडला क्लच पॅडल असतं त्या क्लच पॅडल वरती ठेवा, अदरवाईज नसेल तुमच्या गाडीला तर मागं पाय ठेवलात तरी चालतं, पण क्लच वरती पाय ठेवून तुम्हाला गाडी चालवायची नाहीये. ह्यानं काय नुकसान होईल तुम्हाला सांगतो मित्रांनो. सगळ्यात पहिलं म्हणजे ह्या तुमच्या पेंढऱ्या आहेत, ह्या तुमच्या पेंढऱ्या पेन करायला लागतील, कारण हायवेला ज्यावेळी आपण गाडी चालवतो कंटिन्यू तास तास दीड दीड तास आपण कंटिन्यू ड्रायव्हिंग करत असतो एखादा मध्ये गॅप घेण्याआधी, ठीक आहे. तर त्या तास दीड तासाच्या प्रवासामध्ये कंटिन्यू जर तुमचा पाय असाच राहिला क्लचवरती तर ह्या तुमच्या पेंढऱ्या पेन करतील. हा पहिला प्रॉब्लेम. दुसरा प्रॉब्लेम असा होईल, जर समजा हायवेला तुम्हाला इमर्जन्सी ब्रेक मारायची वेळ आली, इमर्जन्सी ब्रेकला आपण काय करतो, क्लच ऑपरेट न करता डायरेक्ट ब्रेक ऑपरेट करतो आणि लास्टला क्लच ऑपरेट करतो, बरोबर आहे ना. ह्या केसमध्ये काय होईल, जर तुमचा पाय क्लच वरती तसाच राहिला असेल तर फर्स्ट तुम्ही क्लच दाबाल, then break दाबाल आणि गाडी त्यामुळे काय होईल, ज्या पॉइंटला तुम्हाला गाडी थांबवायची आहे तिथं न थांबता थोडीशी पुढे जाऊन थांबेल, तुमचा कार्यक्रम निश्चित आहे. त्यासाठी क्लच पॅडलवरती पाय ठेवायचा नाहीये. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, जर क्लच पॅडलवरती असाच तुम्ही पाय ठेवून राहिलात, तुमच्या पायात जर शूज असतील तर थोडीशी ग्रीप मिळेल आणि नकळत प्रेस होईल तो क्लच. ठीक आहे ना, क्लच वरती थोडंसं प्रेशर पडेल आणि तिकडून ऍक्सिलेटरचं काम देणं आपलं चालूच असेल, त्यामुळे तुमच्या ऍव्हरेज वरती सुद्धा फरक पडेल. आणि शिवाय गाडी हळूहळू करून सायलेन्सर मधला काळा धूर सोडायला चालू करेल आणि तो काळा सोडणारा धूर तुम्हाला चाळीस पन्नास हजाराचं काम नक्कीच काढून देईल. त्यासाठी आपल्याला हा पाय क्लच वरती ठेवायचा नाहीये. गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. वळूयात आपल्या नेक्स्ट पॉइंट कडे. आपला नेक्स्ट पॉइंट आहे मित्रांनो, माझ्या भावांनो आणि बहिणींनो, जरा टेम्परेचर मीटरवर लक्ष असू द्यात रे. खुदा ना खास्ता तुमचं कुलंट कुठून तरी लीक व्हावं आणि इंजिन गरम होत असताना तुमचं लक्ष बाहेरच्या हिरवळीकडे असावं, जे की या डिस्प्लेवरती असायला हवं. या डिस्प्लेवरती काही सिम्बॉल दाखवतात बघा, ह्याच्यामध्ये एक सिम्बॉल दिसतंय तुम्हाला इथं, आता दिसेल बघा परत खालती आहे हा सिम्बॉल. हा लाईट ब्लिंक होतो, चालू होतो आणि बंद होतो बघा. तर हा जो सिम्बॉल आहे मित्रांनो, हा टेम्परेचर मीटरचा सिम्बॉल आहे. ह्याच्याकडे तुम्हाला लक्ष देणं गरजेचंच आहे, खूप इम्पॉर्टंट. आणि त्यात सुद्धा तो रेड कलर मध्ये आहे. रेड कलर मधला सिम्बॉल सगळ्यात महत्वाचा असतो आणि त्यातल्या त्यात तो टेम्परेचर मीटरचा आहे. हा सिम्बॉल जर लागून राहिला तर समजून जायचं आपलं कुलंट कुठून तरी लीक झालंय आणि आपलं टेम्परेचर गाडीचं वाढत चाललंय. जर हे टेम्परेचर वाढत गेलं तर नक्कीच तुम्हाला पुढे जाऊन मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासाठी याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर मित्रांनो आपला नेक्स्ट पॉइंट आहे कचरा. ठीक आहे, आपण काय करतो, बऱ्याच वेळा गाडीतनं जाताना कचरा काय करतो, गाडीतून बाहेरच फेकून देतो. तर हा कचरा आपल्याला गाडीतून बाहेर फेकायचा नाहीये, आपल्याला हा कचरा आपल्या गाडीतच ठेवायचा आहे. जिथं डस्टबिन दिसेल तिथं नेऊन टाकायचा आहे. रस्त्यावर महामार्गावर कचरा टाकून रस्त्याचं शोभा वाढवायचं डिपार्टमेंट गव्हर्नमेंटनी तुमच्या खांद्यावर दिलंय का? तर नाही. ठीक आहे, तर भारत माता की जय बोला आणि कचरा गाडीतच ठेवा. नंतर डस्टबिन दिसल्यावर डस्टबिन मध्ये टाका. आणि त्याहून महत्वाची गोष्ट, DhanashreeDrivingSchoo सांगतं, निसर्ग आपण कुठं सुद्धा जातो ना फिरायला, तो निसर्ग हे भेट देण्याचं ठिकाण नसून आपलं एक घरच आहे. आपलं घर म्हणजे फक्त चार भिंतींच्या आतलं नव्हे, उंबरा ओलांडला की माझा आणि घराचा संबंध संपला, बाहेरचं जग माझं नव्हे असं न करता हा भारत देश सुद्धा आपलं जगच आहे असं समजायचं, कचरा डस्टबिन मध्येच टाकायचा आहे. ओके, तर आपला नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो एसी. एसीने ॲव्हरेज मार खातं का? का खिडकीच्या काचा उघड्या ठेवाव्यात? आपल्यापैकी बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. ठीक आहे, तर आत्ताच पॉईंट हाच आहे मित्रांनो. हायवेला कृपया विंडो ग्लासेस ओपन ठेवून गाडी चालवू नका, एसी ऑन करून चालवलात तर ओके राहील. आता बरीच जण म्हणतात एसीने सुद्धा ॲव्हरेज मार खातच की नाही, कुठं एसीने सुद्धा ॲव्हरेज मार खातं पण तितक्या प्रमाणात नाही. अगर मुझे पूछोगे बुरा और बहुत बुरा इनमें से अच्छा कौन, तो मैं कहूंगा बुरा सबसे अच्छा. ओके, जोक सपाट. वळूया आपल्या नेक्स्ट पॉइंट कडे. तर हा पॉइंट आहे मित्रांनो, बॅड हॅबिट पासून वाचल्यानंतर येऊयात आपल्या गुड हॅबिट कडे. काय कोणती चांगली सवय लावून घ्यायची आपल्याला?
मिरर संबंधातली. तर आपल्याला काय करायचं आहे, दर सहा सेकंदाला आरशात बघायचं आहे. कशासाठी? केस वगैरे विस्कटली आहेत का, मेकअप वगैरे हल्लाय का, चेहरा ऑइली झालाय का, बरोबर ना? नाही मित्रांनो, तर हा आरसा मित्रांनो तुमचं रुपडं निहारण्यासाठी दिलेला नाहीये. हा आरसा कशासाठी दिलाय? मागून येणारं वाहन एखादं ओव्हरटेक करत असेल का, किंवा आपल्याला जर एखाद्याला ओव्हरटेक करायचं असेल तर आपल्या आधी आपल्याला कोणी ओव्हरटेक करतंय का, हे बघायसाठी आपल्याला आरशाचा उपयोग करायचा आहे. तर आता आरसे कशा पद्धतीने सेट करायचे हायवेला हे आपण आता जाणून घेऊयात. तर मिरर सेट करताना जर समजा तुम्ही सिटीमध्ये कार ड्राईव्ह करतात, सिटीमध्ये कशा पद्धतीने मिरर सेट करायचा असतो, हा जो एवढा पोर्शन आहे म्हणजे आपल्या गाडीला लागून जो मिररचा पोर्शन आहे, एवढ्या पोर्शन मध्ये तुम्हाला बॅक साईडचा हँडल दिसायला पाहिजे. ठीक आहे, काय म्हणतोय नीट लक्षात घ्या. ह्या एवढ्या पोर्शन मध्ये तुम्हाला गाडीच्या बॅक मागच्या दरवाजाचं हे हँडल दिसायला पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरं, ह्या एवढ्या खालच्या पोर्शन मध्ये, ठीक आहे ना, एवढ्या खालच्या पोर्शन मध्ये तुम्हाला जमीन दिसायला पाहिजे आणि एवढ्या वरच्या पोर्शन मध्ये तुम्हाला आकाश दिसायला पाहिजे. या तीनही गोष्टी सेफली तुम्हाला इथून दिसत असतील तर समजायचं आपण हायवेला सॉरी तर समजायचं आपण शहरामध्ये मिरर ओके सेट केलेला आहे. आता हाच मिरर हायवेला कशा पद्धतीने सेट करायचा ते मी तुम्हाला सांगतो. तर हायवेला मिरर कशा पद्धतीने सेट करायचा आपल्याला, सगळ्यात पहिला मधला आरसा, मधल्या आरशाकडे बघून घ्या तुम्ही एकदा. ही जी बॅक ग्लास आहे बरोबर, ही पूर्ण कव्हर झाली पाहिजे तुमच्या मधल्या आरशामध्ये म्हणजे मिडल मिरर मध्ये. हे झाल्यानंतर आता मिडल मिरर मध्ये तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला लास्टचा एक डाम दिसतोय बघा, एकदम लास्टचा, हा करेक्ट. हा जो डाम दिसतोय ना तुम्हाला, ह्या डांबाची सुरुवात ह्या राईट मिरर मध्ये झाली पाहिजे. आता दिसतोय तुम्हाला? थोडक्यात तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळी तुम्ही मिडल मिरर कव्हर करून घेता त्यानंतर मधल्या आरशामध्ये, समजा आता मी राईट साईडचा बघतोय, ठीक आहे, तर मधल्या आरशामध्ये राईटचा जो पॉईंट शेवटचा दिसतो तो तुम्हाला राईट मिरर मध्ये स्टार्ट व्हायला पाहिजे. सेम तेच लेफ्ट मिरर मध्ये जर बघत असाल तुम्ही तर मिडल लेन मध्ये जी लेफ्ट लाईन दिसते तुम्हाला लास्टची, ती स्टार्ट व्हायला पाहिजे लेफ्ट मिरर पासून. अशा पद्धतीने तुम्हाला हायवेला मिरर सेट करायचा आहे. And the last point is, मस्तपैकी म्युझिक ऑन करा, अरिजित, हनी, प्राक यांच्यासोबत, किंवा अगदी म्हणाल तर किशोरदा, लताताई, आशाताई यांच्यासोबत गाणी गुणगुणत प्रवासाचा आनंद घ्या. न जाने कब कोई तारा टूट जाए, न जाने कब कहीं आंसू छूट जाए, न जाने कब कोई तारा टूट जाए, न जाने कब कहीं आंसू छूट जाए, इतनी सी तो जर्नी है यारो जिंदगी नाम की, थोड़ी सी म्यूजिक भी सुन लिया करो, न जाने कब कहीं कानों को सुनाई देना बंद हो जाए. जोक सपाट. थोडक्यात म्युझिक ऐका आणि आपली जर्नी एन्जॉय करा.
तर मित्रांनो, गेलं कन्फ्युजन, आलोय तुमचं कन्फ्युजन घालवून परत इथे. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा आपल्या DhanashreeDrivingSchoo बरोबरची जर्नी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक आमचा उत्साह अजून वाढवतो. So please one like compulsory आहे. आणि त्याच्या पलीकडे जर आपल्या मित्राला एखादा व्हिडिओ शेअर केलात तुम्ही तर तोही आपला प्राण वाचवू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.